तर नमस्कार मित्रांनो, Mauli goat farm चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर हे पाहू शकता आपण शेळ्यांसाठी नेपियर लागवड केलेली आहे. याची आता दोन कापण्या झाल्या बघा आणि तिसरी कापणीला चालू आहे. म्हणजे तिसऱ्या कापणीचं हे वाढलेलं आहे आणि ही दिसतंय दुसऱ्या कापणीचं शिल्लक राहिलं आहे बघा. म्हणजे आपण हे आता सध्याला याची हाईट ते भरपूर झालेली आहे आणि हे आता आपण शेळ्यांना काय टाकत नाहीत, हे फक्त बैलांसाठीच वापरतो बघा. तर मित्रांनो, जर तुम्हाला लागवड करायची असेल गवताची तर मी तुम्हाला संपूर्ण माहिती देतो बघा. आपण तसा व्हिडिओ टाकलेला आहे कशा पद्धतीने लावायचं आणि काय करायचं. तर हे पाहू शकता आता हे अशा पांढऱ्या काड्या जर झालेल्या असतील ना तर या काड्यामधली म्हणजे स्टिकमधली एकही तुमचं स्टिक फेल जात नाही बघा. तर मित्रांनो, लागवड जर आपण कशी करायला पाहिजे ते आपण तर व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे. तर मित्रांनो पाहू शकता आता हे अशा पद्धतीने हिरवगार झालं आहे बघा. इथून आपण कटिंग चालू केली होती आणि या गवताला सुद्धा फुटवे पाहू शकता किती फुटवे आहेत. तर मित्रांनो, ह्या नेपियरला सुद्धा भरपूर फुटवे आहेत बघा. आणि विशेष म्हणजे हा आपला रेड नेपियर बघा. रेड नेपियरचे आपण दोनच रांगा लावल्या होत्या. तर याला सुद्धा काय फुटवे कमी नाहीत बघा, याला सुद्धा फुटवे भरपूर आहेत. पण प्रॉब्लेम काय येतो बघा, हे जे आपलं हिरवं नेपियर आहे म्हणजे त्याला किती म्हणजे जाड झालं मोठं झालं तरी त्याला काटे येत नाहीत बघा. आणि याला उन्हाळ्यात जास्त भुरी येते म्हणजे काटे राहतात आणि ते आपल्याला अंगाला त्याला भरपूर टोचतात बघा. तळट काही म्हणजे एखादी गोणीने त्यानेच वापर करून खांद्यावर घ्यावं लागतं, नाही तर तसं काय खांद्यावर घेता येत नाही. तर मित्रांनो, आपण आता हे आपलं पहिलं गवत होतं बघा, तिथून आपण इथं एक हे रेड नेपियर लावलं होतं आणि त्याच्यानंतर थोडा वाढायचा विचार होता. तर मित्रांनो, हे आता आपण वाढवलेलं आहे, कारण याच्यामधलं तुम्हाला फॉल्ट सांगतो लागवडीविषयी. तुम्ही जर व्यवस्थित लागवड केली बघा ह्या गवताची, तर तुमची एकही कांडी फेल जाणार नाही बघा. त्याचं कारण काय आहे तर मी तुम्हाला ते सांगतो कशा पद्धतीने लावायचं. आणि हे पाहू शकता आता हे आपण लावलेलं बहुतेक महिना झाला असेल माझ्या अंदाजे. आता आपण काय तारीख त्याची डेट पाहिली नाही. तर मित्रांनो, हे आता आपण स्वतः लावलेलं आहे. तर कशा पद्धतीने फुटवे फुटलेत बघा. तर हे पाहू शकता, कुठं तुम्हाला एकही स्टिक आपली फेल गेलेली म्हणून आपली दिसणारच नाही तुम्हाला. तर हे पाहू शकता, सर्व आपलं नेपियर क्लिअरपणे उगून निघलेलं आहे. तर त्याच्यासाठी आपण काय नियोजन करायला पाहिजे बघा. तर मित्रांनो, अगोदर सरी पाडून घ्यायला पाहिजे बघा. तर हे आपण जनावरांसाठी, शेळ्यांसाठी किंवा जनावरांसाठी मका पेरलेली आहे आणि खाली तिकडंसुद्धा आपण 20 किलो पेरलेले आहे. तर मित्रांनो, हे असे जर आपण सरी पाडून घेतली म्हणजे 2 फुटाची किंवा 2-2.5 फुटाची, तर त्याच्यामध्ये तुमचं 2.5-3 फुटाची जर असेल 3-3.25 तर त्याच्यामध्ये आऊत चलन बघा. आणि 2-2.5 फुटाची असेल तर त्याच्यामध्ये आपलं डुबं ते चालू शकते. तर हे आपण कांद्याचं रोपसुद्धा लावलं होतं सध्याला. आता हे वाढूस तर कांदे आपले खायला येतील. तर मित्रांनो, ही स्टिक दिसती, ही पाहू शकता, हिला इथे एक डोळा आहे बघा, हे दाखवतो हा, आणि इथे एक डोळा आहे. तर आपण काय करायला पाहिजे, कसं पद्धतीने लावायला पाहिजे. आता हे आपण लावलेलं तुम्ही दिसतंय ना, हिवाळ्यामध्येच आता लावलेलं आहे, म्हणजे भरपूर थंडी होती. बऱ्याच जणांचा प्रश्न असतो हे उगत नाही काय नाही.
तर मित्रांनो, हे काय आपण दिसतंय हे लावलेलं काय जास्त दिवस झालेले नाहीत बघा, महिनाच झालेला आहे. आणि हिवाळ्यात बऱ्याच जणांचा विषय असतो वाढत नाही काही नाही. तर हे पाहू शकता, आता याला आपण जर लावायच्या टायमाला आपण जर हे अशी सरी पाडलेली असेल तर हे असं कोरड्या मातीत ठेवून द्यायचं नाही. हे बघू शकता, हे असं जर कोरड्या मातीत जर तुम्ही ठेवले, हे पाहू शकता असे म्हणजे रावल्या तर काय होतंय, आपलं पाणी नंतर दिलं आपण तर बऱ्याच कांड्या आपल्या होऊन जातात बघा, 10-20% का होईना. आणि अगोदर जर पाणी दिलं आपण, अगोदर जर पाणी दिलं या दंडाला आणि नंतर जर लावलं तर काय विशेष होतंय, आपली कांडी व्यवस्थित राहते खाली, व्यवस्थित खाली राहते बघा. आणि कांडी आपली हालत नाही पुन्हा एकदा लावली म्हणजे. तर मित्रांनो, आता हे पाहू शकता आपण लावलेलं आहे. तर याच्यात तुम्ही मला कुठेही अंतर दाखवू शकता, कुठं अंतर आहे का. आपण फुटावर लावले होते, तर हे पाहू शकता एकही जागेवर आपलं गवत उगलं नाही असं नाही. तर मित्रांनो, अशा पद्धतीने जर लागवड केली तर तुमचंही गवत सक्सेस झाल्याशिवाय राहणार नाही. आणि आता इथं बघा, ही कांडी उभी लावली होती तर बघा कशी फुटली. त्यामुळं सर्वात महत्त्वाचं कोणत्याही नेपियरचं असू द्या, आडवी कांडी जर लावली तर फुटायला व्यवस्थित फुटते. आता हे पाहू शकता आपलं कशा पद्धतीने फुटलंय. तुम्ही तर कोणाची मित्रांनो काही अडचण असेल तर विचारू शकता बिनधास्तपणे. आणि हे आपण हे रेड नेपियर लावलं होतं, याचेसुद्धा फुटवे पाहू शकता. बऱ्याच जणांचा विषय असतो काय रेड नेपियरला फुटवे नाही काही नाही. तर मित्रांनो, आपले आता हे फुटवे पाहू शकता, तर मोजता सुद्धा येत नाहीत फुटवे बघा. आता एवढे फुटवे आपण मोजू सुद्धा शकत नाही. दिसतात का हे फुटवे?
आणि हे आपलं हे नेपियरसुद्धा पाहू शकता, गिन्नी गवत म्हणा काय तुमच्याकडे म्हणत असतील ते. तर यालासुद्धा फुटवे पाहू शकता किती भरपूर फुटवे आहेत. तर मित्रांनो, यालासुद्धा शेळ्या आवडीने खातात. आणि विशेष म्हणजे शेळ्यांना 5 ते 6 फुटापर्यंतच हाईट होऊन द्यायला पाहिजे. तुम्ही जर आता हे दिसतंय याच्यापेक्षा आणखीन म्हणजे 5-6 फुटापर्यंत हाईट होऊन दिली तर शेळ्या आवडीने खातात, पोटफुगी काही प्रॉब्लेम येत नाही बघा. आणि जास्त दिवसाचं झालं तर ते शेळ्याला खायच्या मापाचं राहत नाही. आणि जर लावायची कांडी असेल तर हे असं पांढऱ्या कांड्या झाल्या पाहिजेत, तेव्हा आपल्याला प्रॉब्लेम येत नाही. तर हे पाहू शकता मित्रांनो, याची हाईट आता याला तुरेसुद्धा आले बघा, याला तुरेसुद्धा आलेले आहेत. तर मित्रांनो, कसं आहे आपलं नेपियर? व्हिडिओ जर आवडला तर लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.